नमस्कार मित्रांनो, बघा आज नाशिकचं ग्राउंड होतं, पहिला दिवस होता. बरेच विद्यार्थी व्हिडिओची वाट बघतायत हे बी माहिती आहे, कारण की मी पण सकाळी सात वाजेपासून तर आता बघा किती दहा वाजे प्लस होते, कंटिन्यू थांबलेलो. विद्यार्थ्यांना विचारतोय मार्क कसे काय, आणि सर्वात पहिले भीती आहे बाहेरच्या विद्यार्थ्यांना ट्रॅक कसा आहे. आता या विद्यार्थ्यांनी ग्राउंड करून आलेले आहेत, यांना माहिती आहे ट्रॅक, कारण की ॲक्च्युली या पळालेले आहेत. आणि इथं टायमिंग कशा पद्धतीने आलेले आहेत तुम्ही सर्व व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि सत्यच असेल घाबरू नका, कुठलंही फेक नसणार आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर बघा ही विद्यार्थिनी आता ग्राउंड करून आलेली आहे. मॅडम तुमचं ग्राउंड किती पडलेलं आहे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड पडलेलं आहे.
हा, पंचेचाळीस.
आता लक्ष द्या, या तुम्ही टेस्टला किती साठ मार्क येत होते ना?
हा, साठ मार्क येत होते.
हो, म्हणजे अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं वीस वीस मार्क मायनस चालू आहे टायमिंग. त्यातनं त्यात मार्क किती आहेत मॅडम पेपरला?
एकशे दोन आहेत.
एकशे दोन मार्क आहेत आणि पंचेचाळीसचं ग्राउंड बसलेलं आहे, म्हणजे टोटल एकशे सत्तेचाळीस झालेली. त्यानंतर या कुठून आल्यात मॅडम?
नांदेड.
नांदेडहून आलेल्या आहेत. लक्ष द्या, अख्ख्या महाराष्ट्रातून विद्यार्थी आले आहेत. सर्वात पहिले मॅडम तुम्ही सांगा किती मार्क आले तुम्हाला ग्राउंडला?
पन्नास.
पन्नास. तुम्ही पेसामध्ये आहेत?
नॉन पेसा.
नॉन पेसामध्ये. आणि पेपर किती आहे?
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस टोटल.
हो.
बघा लक्ष द्या, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, बाकी बऱ्याच विद्यार्थी होत विद्यार्थिनी होत्या त्या घाबरल्या, काही बोलल्या नाहीत. एकशे चौदा मार्कवाली माझीच विद्यार्थिनी आहे, तिचा टायमिंग मी अजून मला भेटला नाही, ती कॉल उचलत नाहीये, पण तिचा पण टायमिंग तुम्हाला सांगेल. ह्या ज्या एकशे दोन मार्क होता यांना यांना एकशे दोन मार्क होते, त्यांचा पुढे तुमच्या पुढे किती मार्क मुली होत्या? बारा तेरा मुली होत्या.
बारा तेरा तेरावा नंबर होता माझा.
तेरावा नंबर होता, बारा मुली होत्या, म्हणजे त्या बी त्यातनं त्यात बघा लक्ष द्या, इथला जो ग्राउंड, मॅडम ग्राउंड बद्दल सांगा हो कसं काय येणार आहे?
सहाशे मीटर चढती आहे जाताना, बाकी येताना पाचशे रिटर्न सुद्धा चढती आहे, मध्ये काही नाही, नॉर्मल आहे.
हो हो हा
नॉर्मल, पण स्टार्टिंगला थोडा बरं वाटेल, पण लास्टला खिचायला ह- अडचण चालली सर.
बरोबर. यांनी म्हणजे नेमकं असं असं झालंय की हो, कारण की यांनी सुरुवातीला थोडंसं काही नाही पण मध्येच चढ लागतोय.
स्टॅमिना उरना गेला लास्टला. हा हा.
त्यातनं बघा आता दुसरी बॅच सुटलेली, दा-, दाखव रे, ही तिसरी बॅच आहे ना, ही तिसरी बॅच आहे बघा, ही साडे दहा वाली बॅच आहे.
हो हो. साडे दहाची बॅच आहे.
आता एवढं ऊन
नाही नाही.
पहिली बॅच तिसरी बॅच आहे.
तुम तुमचीच आहे का ही बॅच?
सातची बॅच आहे तिसरी.
अरे बापरे बापरे, हो,
तीनशे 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 असं केलं.
तीनशे सव्वीस.
बघा
तीनशे तीनशे तिसरी बॅच असेल.
हा.
बघा लागते मित्रांनो, म्हणजे सर्वात पहिले विथ आता ऊन पण वाढलेलं आहे आता. हो, अजून सातचीच बॅच चालू आहे, साडे दहा वाजता पळताय ते,
चला आता चालतात ते काही ना.
चलतात काय.
तर घाबरू नका.
चलायला.
रस्ता तुम्हाला कळाला असेल मुलांचा, हा रस्त्याचा काही प्रॉब्लेम नाही, रस्ता भारी आहे पण चढ आहे, श-, सहाशे मीटर चढ आहे आणि एंडिंगचा पाचशे चढ आहे.
फक्त सहाशे मीटर चढ आहे स्टार्टिंगला. चढते, पाचशे चढ आहे.
म्हणजे सर्वात पहिले तेच आता व्हिडिओचा बरेच विद्यार्थी म्हणतात सर व्हिडिओचा खूप फायदा होतोय, तर हाच फायदा होतोय, कारण की याच्या डोक्यात त्याला माहिती समजून जाईल येणाऱ्या विद्यार्थ्याला की आपल्याला शेवटी चढ आहे तर स्टॅमिना आवरून ठेवावा लागेल सांभाळून.
हा हा.
आणि या विद्यार्थिनींना बिचारींना पहिलीच बॅच होती, यांना काहीच माहिती नव्हतं की कुठे चढ लागतोय कुठे, हे आता डायरेक्ट याच्या प्रॅक्टिसवरती येणारे जे बी विद्यार्थी असतील शेवटचा पाचशे मीटर चढ आहे एवढं लक्ष द्या. विथ या ट्रॅक ठाणेवाले, ठाण्याचं बी ग्राउंड इथं होण्याची शक्यता आहे, धुळ्याचं ग्राउंड इथं होणे होतंय, धुळे धुळं इथून नाशिकपासून खूप लांब आहे, ठाणं जवळ आहे, म्हणून जे पण असतील प्रॅक्टिस करा व्यवस्थित, काही घाबरू नका, जे होणार ते होणारच आहे. फक्त काय आहे, तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत भीती वाटते काय, कारण की प्रत्येकाला कॉल खूप येतात, कॉल उचलले जात नाही. म्हणून आता जे सांगतो एकशे सत्तेचाळीसची ही मुलगी भेटलेली मला टॉपर आत्तापर्यंत सकाळपासनं, एकशे एकशे शेहेचाळीसची मुलगी भेटली, एकशे चौतीसची पेसामध्ये भेटली, एकशे चौतीसवाल्या नॉन पेसाची एकशे चौतीस, आणि ती एक माझी पेसावाली विद्यार्थिनी होती तिला पण एकशे चौतीस आहे.
नॉन पेसा
या पद्धतीने टोटल भेटलेली आणि बाकीचे टोटल एकशे बत्तीस हिला आहे.
एकशे बत्तीस आहे. एकशे बत्तीस.
या पद्धतीने टोटल चालते हे एकशे बावीस, एकशे सव्वीस, एकशे अठ्ठावीस या पद्धतीने टोटल जास्त होते ॲव्हरेजली. एकशे वीसच्या आत जास्त मार्क येतात, एकशे तीसच्या पुढेच मार्कांचं थोडंसं हा एकशे तीसच्या पुढे मार्कांची थोडीशी कमी जाणवते.
एस सी.
याच्याने आज जी पहिली बॅच आहे तेच रिझल्ट कळून जाणार आहे सर्वात मेन म्हणजे आताच्या बॅचमध्येच, कारण की नंतरची बॅच आहे सत्तरच्या खालचे मार्कवाले आहेत. हे मार्कवाले सत्तरच्या पुढचे मार्कवाले होते, चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकशे दोन, एकशे सहावालीने चाळीसचं ग्राउंड टाकलेलं आहे, लक्ष द्या. आणि एस सी म्हणून तुम्ही फक्त घाबरू नका दादांनो. अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून ग्राउंडची भीती सोडू नका, भीतीत बाळगूच नका. त्यात ना त्यात राहायची सोय, तुम्ही राहिले ना इथं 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 इथं
नाही सर. मंगल कार्यालयामध्ये केलं पण राहायची सोय आहे ह्या सरांनी.
येस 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 ते I am P I am P, कारण की विद्यार्थ्यांना बाहेरून ते प्रश्न आहे.
हो. नाही नाही, अं, मंगल कार्यालयामध्ये केलं त्यांना.
हा इथं आहे ना?
इथं पण बोगद्या बोगद्याचं
येस येस, जे मंगल कार्यालय पण आहे, कुठे आहे?
बोलतेच नाही आहे. मंगल कार्यालय स्पेशल केलं त्यांना राहायला. ते मला ॲड्रेस माहित नाही.
हा
हा, स्टेशन जवळ केलं म्हणे.
स्टेशन.
हे जे फॉरेस्टवाल्यांनी केलेलं का?
हो हो हो, या सरांनीच केलं.
अरे वा वा, खूप छान.
आणि इथं आसपास लॉज पण आहे सर, जर कोणाला राहायचं असेल तर.
हा ते कारण की मंगल कार्यालय लक्ष द्या, इथं मंगल कार्यालय पण राहायची सोय आहे. आणि विथ फॉरेस्ट वाल्यांचं तिथं स्टार्टिंग होय ना, तिथं एक आहे पुलाचं तिथं गा मंडप टाकलेलं तिथं आहे, तिथं पण झोपायची सोय. ज्याला पैसे परिस्थिती नसेल घाबरू नको दादा, काय हॉटेल कुठे जाऊ नको, इथे सोय केलेली फॉरेस्टवाल्यांनी. फक्त का बऱ्याच जणांचे कॉल होते की सर राहायची सोय काय, राहायची सोय. पत्ता तर तुम्हाला माहितीच आहे, पत्ता टाकलेला मागच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला इथे राहायची पण सोय होते. टेन्शन घेऊ नका, काही प्रॉब्लेम आला तर कॉल करा. फक्त कॉल उचलला गेला तर राग करू नका, कारण की बाकीचे कामं क्लासेस पण असतात माझे, लेक्चर पण असतात. पण जरी आज लेक्चर बुडून मी इथंपर्यंत आलेलो आहे, कारण की मला माहिती आहे सत्य माहिती इथंच भेटेल, कारण की मी सकाळपासून खूप विद्यार्थ्यांना भेटलो. आणि या माहितीनुसार आता काय अजून डाऊट असतील टाकून द्या त्या कमेंट बॉक्समध्ये.
मुलांचं सर अडीच जायचं आणि अडीच यायचं.
यस, मुलांना अडीच अडीच आहे, त्यांना अडीच जायचं आणि अडीच रिटर्न आहे, आणि विथ सेन्सर आहे.
सेन्सर
सेन्सर आहे.
बरं, सेन्सर जर तुम्हाला का असं
चीप आहे, चेस्ट नंबरला चीप लावलेली आहे आणि हा इथून तिथपर्यंत जायचं अडीच, तिथं एक फर्स्ट पॉईंट, मिड पॉईंट आणि तिथं लास्ट पाचशे तिथपर्यंत.
चेस नंबरला हो, अरे वा. आणि एंडिंगला काय प्रोसिजर केली?
सेन्सरच आहे, सेन्सर.
आणि एंडिंगला तुमचं जे एंड झालं मग तुम्हाला बाजूला बसवलं का?
हा हा बाजूला बसवलं. सेन्सर झाल्यावर तिकडल्या साईडला मॅट टाकलेल्या
तिथं ते लगेच
हां
होत्या.
पाणी वगैरे देत आहे.
त्यांनी खूप सपोर्टिव्ह आहेत, सगळं करायला, पाणी वगैरे सगळी व्यवस्था आहे तिथं.
हां, बरोबर बरोबर.
म्हणजे एवढं बरं आहे की तिथं तुम्हाला फक्त तुम्हाला ते नंतर रिटर्नला मग पायी पायी तुमचा तुमचा.
हो. हा, पायी पायी यायचं येतात.
हा ठीक आहे, काय अडचण नाही, रस्ता चांगला आहे.
थोडा वेळ पंधरा वीस मिनिटं थांबू देत आहेत तिथं.
होईल. येस येस अनुभव चांगला आला ना, वाईट अनुभव नाही ना?
हो सर, छान होतं, अजिबात नाही.
खूप छान. येस तेच तेच वन विभाग खरंच चांगलं आहे, कारण की तीन स्टार वाला सुद्धा एकदम प्रेमाने बोलतो, म्हणून हे तेच, म्हणून तेवढा क्रेज आहे, एवढं ते पब्लिक दाखवा दादा, एकदा दाखवून द्या किती पब्लिक आलेले सकाळी, तुम्ही पाहणार खूप पब्लिक होती.
सपोर्टिव्ह होते सगळे, छान होतं. चांगलं आहे. हा हो, खूप छान. स्ट्रिक्ट असं एवढं काहीच नाही.
उद्या अं, विद्यार्थ्यांचा आहे. सर्वात पहिले आता माहिती आहे का विद्यार्थ्यांना अडीचचा टाइम आहे, माहिती आहे का? टॉपच्या विद्यार्थ्यांना, टॉपच्या विद्यार्थ्यांना अडीचचा टायमिंग आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, तुम्ही जास्त मार्क घेतले तुमचा अडीचचा टायमिंग आहे, जे नंतरचे बी असतील त्याच्या कमीचा आहे, पण तुम्ही पण एक स्टॅमिना डोक्यात फिट करून घ्या की आपल्याला उन्हात पळायचं आहे. निगेटिव्ह विचार करू नको दादा, जे तुला प्रॉब्लेम येईल ना तो बाकीच्यांना प्रॉब्लेम येणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नको. काही कमेंट बॉक्समध्ये टाक, परत सांगतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो कर, मला तुला बळजबरी नाहीच आहे, कारण की मला चुकीचा फॉलोअर्स नको, मला सत्यवालाच फॉलोअर्स पाहिजे. आवडला असेल, माहिती आवडली असेल तरच फॉलो कर, नाही तर बिलकुल फॉलो करू नको दादा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.